नमस्कार मित्रांनो, Me Pranay आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सर्वात प्रथम आपण सर्वांनी जे माझे परिजन आहेत त्यांनी सर्वांनी मला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्या, त्यासाठी धन्यवाद. आपण सर्वांनी माझ्या दीर्घकाळ आयुष्यासाठी सुद्धा प्रार्थना केली, त्यासाठी मनापासून आपल्या सर्वांचा धन्यवाद. आणि काही लोकांचे मी कॉल अटेंड नाही करू शकलो, थोडासा बिझी होतो काही उपक्रमांमध्ये किंवा काही व्हिडिओजवरती मी काम करत आहे त्यावरती थोडा बिझी होतो, त्यामुळे आपल्या सर्वांचं कॉल अटेंड नाही करू शकलो, त्यासाठी क्षमस्वी, आपल्या सर्वांची माफी मागतो. आत्ता सध्या व्हिडिओवरती येण्याचा आणि हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचे कारण आहे ते म्हणजे माझ्या चॅनलवरती किंवा आपल्या चॅनलवरती मी भरपूर छान छान व्हिडिओज बनवतो जे आतापर्यंत आपण बघितलेले आहेत, परंतु आता चॅनलवरती एक नवीन उपक्रम मी चालू करत आहे. मला माहीत आहे मी ऑलरेडी भरपूर सारे उपक्रम चॅनलवरती चालू केलेले आहेत ज्यावरती काम करणं फार गरजेचं आहे. आणि हा एक नवीन उपक्रम अजून एक चालू करत आहे, तो म्हणजे व्लॉगिंग तर मी करत आहे, परंतु या गावांमध्ये मी जिथे कुठे व्लॉगिंग करायला जातो त्या गावाला प्रमोट करणं, अर्थात त्या गावाला टुरिझमसाठी प्रमोट करणं हे या व्लॉगिंग थ्रू मी करणार आहे. जसं की आता रिसेंटली मी ओझर गावामध्ये गेलो, त्याच्यानंतर लेण्याद्रीमध्ये गेलो, जुन्नर भरपूर प्रसिद्ध आहे, परंतु जुन्नरमध्ये काही ठिकाणं आहेत जी अजूनपर्यंत महाराष्ट्रातल्याच लोकांना माहिती नाही, ते इतर राज्यांना कधी माहिती पडणार. या सर्व ओझर गाव झालं, त्याच्यानंतर लेण्याद्री झालं, हे सर्व ठिकाणं अजूनपर्यंत महाराष्ट्रात लोकांपासून अजूनपर्यंत अनोळखी आहेत किंवा त्यांना वंचित आहेत, त्यांना माहितीच नाही हे ठिकाणं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कुठेतरी टुरिझम हे वाढू शकतं, परंतु ते इतक्या प्रमाणात वाढलेलं नाहीये. तर या सर्व गोष्टींना मी माझ्या चॅनल थ्रू प्रमोट करणार आहे. हे सर्व नवीन नियोजन आखत आहे, जेणेकरून मी व्लॉगिंग तर करतो, परंतु त्याच व्लॉगिंग सोबत कशा प्रकारे त्या गावांमधले चांगल्या गोष्टी हे लोकांपर्यंत पोहोचवाव्या, त्याचबरोबर चॅनल आता इतर सुद्धा मुद्दे जे इतर उपक्रम चालू केलेले आहेत त्यांना सुद्धा आता घेऊन चालणार आहे. आता पुढच्या आठवड्यापासून आपल्या चॅनलवरती सर्व उपक्रमवरती सगळे व्हिडिओज येणार आहेत आणि दर आठवड्याला 2 व्हिडिओज हमखास येतील ह्याची मी आपल्या सर्वांना हमी देतो. कारण आतापर्यंत मी व्हिडिओज टाकत नव्हतो. जानेवारीला भरपूर व्हिडिओज टाकले, फेब्रुवारीला पूर्ण थंड पडलो, कारण फेब्रुवारीला थोडंसं माझं शेड्यूल बिघडलं, थोडंसं अदलाबदली झाली शेड्यूलमध्ये, त्यामुळे फेब्रुवारीला थोडंसं थंड पडलं चॅनल. परंतु आता पुन्हा एकदा जोमाने मी या चॅनलवरती काम करणार आहे आणि पुन्हा एकदा मी आता शेड्यूल बनवलेला आहे कशा प्रकारे मी व्हिडिओज डेली टाकेन. तर आज आता माझ्या वाढदिवसाच्या थ्रू मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की नवीन आता जे काही आपले उपक्रम आहेत त्याच्यावरती आता भरपूर व्हिडिओज येणार, दर आठवड्याला 2-2 व्हिडिओज येणार, जेणेकरून आपल्याला खूप छान छान गोष्टी शिकायला भेटणार. तर जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ह्या गोष्टी मोफतमध्ये कुठेही आपल्याला भेटणार नाही आणि ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. त्याचबरोबर भाषेवरून आता एक नवीन नवीन गोष्ट आठवली की आता आपलं चॅनल हिंदीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला भेटेल. ज्यांना माझं चॅनल हे समजत नाही, मराठीमध्ये नाही समजत, तर त्यांना हा व्हिडिओ हिंदीमध्ये, म्हणजे जे काही चॅनलवरती व्हिडिओज आहेत ते तर आता हळूहळू डबिंग चालू आहे त्याच्यावरती, परंतु इथून पुढे जे काही व्हिडिओज येतील ते हिंदी प्लस मराठी या दोन लँग्वेजमध्ये येतील. म्हणजे मराठी जर तुम्हाला समजते तर मराठीमध्ये तुम्ही बघू शकता आणि त्याचसोबत ज्यांना मराठी नाही समजत ते लोक माझ्या चॅनलवरती जाऊन हिंदीमध्ये रूपांतर करून त्या व्हिडिओजला हिंदीमध्ये सुद्धा बघू शकता. तर हा नवीन एक उपक्रम माझ्या चॅनलवरती चालू होत आहे, जेणेकरून मी वायडर ऑडियन्स ग्रॅब करू शकतो, जेणेकरून मी महाराष्ट्रातल्या गावागावांना प्रमोट करू शकतो आणि इथे टुरिझम वाढवू शकतो. हेच फक्त या चॅनल मागचं उद्देश आहे. त्याचबरोबर आता एक नवीन उपक्रम आणखीन एक चालू करत आहे, ते म्हणजे गोरगरिबांना मदत करणं आणि ज्यांना गरज आहे त्यांना माझ्या थ्रू मदत व्हावी, हा या चॅनलचा अजून एक नवीन उपक्रम आहे. येत्या काही काळात मी भरपूर गोष्टी पाहिल्या, जिथे कुठे मी फिरायला गेलो, देवांच्या मंदिरात मी भरपूर फिरायला जातो, तर त्या ठिकाणी फिरायला गेले असताना मला आढळून आलं की आपलेच मराठी माणसांमधली काही लोक आहेत जी आपल्या आई वडिलांना किंवा काही नातेवाईकांना मंदिराच्या बाहेर सोडून जातात, रात्री दिवसा सोडून जातात. त्याच्यानंतर मग त्या मंदिरातली लोक आहेत जी त्यांना अनाथ आश्रममध्ये पाठवून देतात. परंतु ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे आणि समाजामध्ये कुठेतरी चांगल्या गोष्टी स्प्रेड झाल्या पाहिजे, यावरती काम करणार आहे. गोरगरिबांना मदत करणार आहे आणि मदत करण्यासाठी मी स्वतः एवढा सक्षम नाहीये की मी कोणाला मदत करू शकतो, तर डोनेशन थ्रू मी सर्वांना मदत करणार आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्यांना मदत करणार आहे. ज्यांना असं वाटतं की बाबा, मला असं वाटतं की ज्यांना थोडंसं पुश दिला की तो त्याच्या आयुष्यात खरंच खूप चांगलं काम करू शकतो, तर अशांना मी मदत करणार आहे. ज्यांचं शिक्षण थांबलेलं आहे त्यांच्या शिक्षणात मदत यावी, ज्यांना जेवणासारख्या किरकोळ गोष्टी, जे अत्यावश्यक गोष्टी आहेत, जे डेलीमध्ये लागतात, त्या गोष्टींसुद्धा काही लोकांकडे म्हणजे काही लोकांना भेटत नाही, तर अशांना मी मदत करणार आहे. आणि भरपूर प्रकारची मदत आहेत, आता मी ते डिटेलमध्ये बोलू नाही शकत, परंतु त्यावरती काम चालू आहे. मी पूर्णपणे ब्लँक नाहीये या गोष्टीवरती. ह्या गोष्टीचा आराखडा तयार आहे की कशा प्रकारे लोकांना मदत करता येईल. मला उपक्रम तयार आहे, त्याच्यावरचा आराखडा तयार आहे, परंतु मी ज्यांच्याकडून पैसे घेणार आहे, अर्थात तुमच्याकडून डोनेशन थ्रू, तर तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहावी. इतर इन्फ्लुएन्स सारखं नाही की पैसे तुमच्याकडून घेतले आणि त्याचा वापर स्वतःच्या सुखसुविधासाठी वापर केला, असं न व्हावं आणि आपल्यामध्ये आणि तुमच्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहावी. ह्यामुळे मी ह्या आराखड्यामध्ये सर्वात मोठा फोकस ह्या कामावरती करत आहे की कशा प्रकारे तुमचा एक रुपया जरी माझ्याकडे आला तर त्याचं युटिलायझेशन हे चांगल्या कामासाठी झालं पाहिजे आणि तुम्हाला त्याचा जाणीव झाली पाहिजे, ह्यावरती काम चालू आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता इथून पुढे दर आठवड्याला 2 व्हिडिओ हमखास येतील ह्याची मी हमी देतो. मराठी आणि हिंदीमध्ये सर्वात प्रथम आपलं चॅनल डब होत आहे, त्यासाठी मी खूप खुश आहे. त्याचसोबत वाढदिवसाचे ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांच्यासाठी सुद्धा धन्यवाद. ज्यांनी नाही दिला आणि जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी मला या व्हिडिओ थ्रू वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा देऊ शकता. त्यासोबत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑलवरती क्लिक करू शकता. मी खूप छान व्हिडिओज बनवतो, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बनवतो, जेणेकरून मला नाही तर इतरांना मदत व्हावी आणि समाजामध्ये चांगल्या गोष्टी हे समाजामध्ये स्प्रेड व्हाव्यात. ह्या मागचा हा चॅनलचा उद्देश आहे. I hope तुम्ही सर्व हळूहळू का होईना, आतापर्यंत जर तुम्ही जुळला नसाल माझ्या चॅनलवरती तर हळूहळू जुळाल, कारण तुम्हाला नक्की 100% फ्युचरमध्ये माझं चॅनल हे नक्की आवडेल, कारण हे चॅनल खूप छान छान उपक्रम घेऊन चालत आहे सोबत. तर I hope तुम्हाला जर माझे चॅनल आवडलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एक छोटासा असा व्हिडिओ बनवला होता, विचार केला आज वाढदिवस आहे तर थोडंसं आपल्यासोबत गेट टुगेदर किंवा थोडीशी माहिती पोचवावी. तर I hope तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ माहिती पोहोचवणारा आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता, बेल आयकनला ऑलवरती क्लिक करू शकता, माझे इतर व्हिडिओ जाऊन चॅनलवरती बघू शकता. आणि जर व्हिडिओ ते आवडत असतील तर खाली कमेंट करा, कारण मी तुमच्या प्रत्येक कमेंटला प्रतिसाद देतो आणि त्याची माहिती देतो तुम्हाला. तर मित्रांनो, जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हा माझा छोटासा सेटअप आहे, तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. आता इथून पुढे दर आठवड्याला 2 व्हिडिओज येणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही चॅनलवरती असेच तटबंद आणि असेच जुळून राहा माझ्यासोबत. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.